ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे अनैतिक संबंधातून तरुणाचा खून. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील मयूर दीपक कांबळे, वय वर्ष 22, राहणार तारदाळ या तरुणावर तीन हल्लेखोरांनी तलवार व चाकूने हल्ला करीत त्याचा खून केला. ही घटना शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास खोतवाडी हद्दीमध्ये असणाऱ्या आरोही बारजवळ घडली.
विनायक संभाजी चौगले, अंकुश निलेश माने, रेहान रमजान मुजावर यांच्यात खोतवाडी हद्दीतील आरोही बारजवळ अनैतिक संबंधाच्या कारणावरून झटापट सुरू होती. यावेळी हल्लेखोर विनायक चौगले व रेहान मुजावर यांनी मयत मयूर कांबळे या जीवे मारण्याची धमकी देत त्यास मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी मयत मयूर कांबळे हा तेथून आपला जीव वाचवण्यासाठी पळत सुटला. यावेळी त्याचा पाठलाग करत हल्लेखोरांनी मयत मयूरच्या डोक्यावर, गळ्यावर, हातपायावर तलवार व चाकूने सपासप वार करीत त्यांचा निर्घृण खून करून पळून तेथून पळ काढला. या झटापटीत संशयित हल्लेखोर विनायक चौगले हा जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर संशयित अंकुश माने व रेहान मुजावर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधीक्षक समरसिंह साळवे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांनी घटनास्थळी येऊन सदर घटनेचा पंचनामा केला. यावेळी हल्लेखोरांनी हल्ल्यात वापरलेली तलवार पोलिसांनी घटनास्थळाहून ताब्यात घेतली. सदर परिसरात रात्री उशिरापर्यंत पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.